स्वागत आहे मित्रांनो तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dear GuruG. तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून पुढे येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेला असा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. मेगा भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी आणखी एक महत्त्वाची जाहीरात आहे तलाठी पदासाठी. ही जाहीरात आहे सातारा जिल्ह्यासाठी. जाहीरात आपण सविस्तर वाचून घेऊ. सातारा जिल्ह्यासाठी mahapariksha पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी पदासाठी सोबत जोडलेल्या विवरणपत्रातील नमूद पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. त्यासाठी एक मार्च दोन हजार एकोणीस रोजी रात्री दहापासून बावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी रात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंतच्या कालावधीत W W W dot mahapariksha dot G O V dot in या महापोर्ट परीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. जाहीरात आता या ठिकाणी पदविभागणी कशी केलेली आहे ती येथे दिलेली आहे. एकूण अकरा कॉलम आहेत. डाव्या बाजूला प्रवर्ग दिलेले आहे आणि त्यानुसार जे आरक्षण आहे प्रत्येक प्रवर्गामध्ये तर त्या सर्व संवर्गात जागा विभागून दिलेल्या आहेत. रिक्त पदे आणि भरावयाची पदे अशी दिलेली आहेत. व्हिडिओ पॉज करून तो तुम्ही सविस्तर वाचून घ्या. एकूण जागा आहेत एकशे चौदा. तर खाली काही महत्त्वाची सूचना दिलेल्या आहेत. वरील पदांसाठीची सविस्तर जाहीरात, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, सामाजिक व समांतर आरक्षणानुसार पदांची संख्या, विहित परीक्षा शुल्क, अर्ज भरावयाची पद्धत, विविध महत्त्वाच्या दिनांक, परीक्षेबाबत तपशील व इतर महत्त्वाच्या सर्व सूचना सविस्तरपणे W W W mahapariksha dot G O V dot in या mahapariksha पोर्टलच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तसेच सातारा जिल्ह्याची सविस्तर जाहीरात जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांच्या W W W dot Satara dot N I C dot in या कार्यालयीन अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हेल्पलाईन नंबर दिलेला आहे तुम्हाला. तर याच्यामध्ये ह्या जाहिरातीमध्ये एक महत्त्वाची सूचना अशी आहे की तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सर्व अर्हता धारण करणं आवश्यक आहे आणि जर M S C I T प्रमाणपत्र नसेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. नियुक्तीनंतर दोन वर्षाच्या आत एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य आहे. तर आशा करतो तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल. पुन्हा भेटू अशा.